भिवघाट वार्ताहर. गुहागर विजापूर राज्य महामार्गावर भिवघाट येथे जीवक पेट्रोल पंपावर अचानक ओमनीने पेट घेतल्याने ओमनी जळून खाक झाली आहे. सविस्तर माहिती अशी की सुरेश विठ्ठल गवळी वय पन्नास हा सोमवारी सकाळी नऊ वाजता ओमनी एम एच शून्य चार डी आर चौतीस शून्य पाच ही चारचाकी पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकून पुढे जात असता अचानक ओमनीतून धूर येऊ लागला. इतक्यात पेट्रोल पंपावरील कर्मचारी ओरडले व धावत गेले. इतक्यात सुरेश गवळी ओमनीतून बाहेर आला आणि ओमनीने पेट घेतलेल्या अवस्थेत पेट्रोल पंपावरील कर्मचारी व प्रवाशांनी ओमनी रस्त्याच्या कडेला ढकलत नेली. ओमनीने जादा पेट घेतला असता पेट्रोल पंपावरील कामगार आग विझवण्यासाठी लागणाऱ्या वस्तू शोधत होते, तर कोणी पाण्याची पाईप आणत होते, तर कोणी फायर ब्रिगेडच्या गाडीला फोन करत होते, तर कोणी पोलीस स्टेशनला फोन करत होते. वाहन चालकाचा जीव कासावीस होत होता. ही आग एवढी होती की आग विझवण्यासाठी कोणतीही यंत्रणा मिळाली नाही. ही ओमनी अक्षरशः जळून खाक झाली आहे. पेट्रोल प- पेट्रोल पंप चालकाच्या कर्मचाऱ्यांनी व वाहन चालकांनी प्रयत्न करून आग विझवण्यासाठी पाण्याच्या पाईपने आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु हा- ही आग विझली नाही. शेवटी पेट्रोल पंपवाल्याजवळ आग विझवण्यासाठी कोणतीही इमर्जन्सी सोय व अत्या- अत्यावश्यक आग विझवण्यासाठी लागणारी सेवा नसल्याने वाहन चालकातून नाराजी निर्माण झाली आहे आणि पेट्रोल पंपावरील धोका टळला. घटनास्थळी खानापूर पोलीस आले होते.